तर चला, मस्त खिचडी बनवलेली बघा. आता सोनाला मला मस्त खिचडी खायची आणि सोना आहे ना आता मस्तपैकी खिचडी खातो. खिचडी झालेली आहे आणि त्याच्यानंतर मग आत्याने इथं बघा सगळं सामान काढून ठेवले डब्यांमधलं, डबे मोकळे केलेले आहेत आणि मग सगळं झटकून झटकून घ्यायचं मस्तपैकी. तर आम्ही आलो खिचडी इथं खायला, पोर्चमध्ये आलो. इकडे म्हणलं खाटेवर बसून मस्तपैकी हवेला खावा.
बघा मम्मीला ऊस खायचे, इकडे बघ ऊस खायचे.
अरे लई दिवसातून खावा वाटलं घरी.
आता एवढं उन्हाचं मला तिकडं जावं लागून ऊस आणायला. खिचडी खाल्ली, आता ऊस खायचे मम्मीला. आजी झोपली इथं. अण्णा येणार आहेत माझ्यासोबत ऊस सोडायला. हाय, हॅलो बोला, हॅलो. तुम्ही किती बोलता तसं व्हिडिओ बघितल्यावर बोलत नाही. <laughs> पप्पा काय करताय?
आत्याच्या रूमला फॅन लावायचा ना.
हा
वन फॅन. मग अण्णा गेले तर ऊस काढायचा.
हा राजा चल. <coughs> कुठे गेले अण्णा? हा दिसले दिसले. राजा चल राजा. हाय, काय <laughs> आवाज येते.
पेंडीच्या पेंडीच्या रसाचा.
ते अ अ करतात ते. भूक लागली त्यांना. भूक लागली.
नाही लागली घरातले काढले तिने. चल चल हट. चल. हे काढून घेतले हे. चल गप.
काय काय? हम्म. बाय. ऊस.
इकडे लावायचे काय काय? इथं लावायचे का?
हा. पप्पा तुकडे करा ना याचे.
हा.
तुकडे करा ना.
गावात हे चाललंय.
कुस्ती. कुस्ती.
क्रिकेट.
क्रिकेट.
काय नाही जाता.
हो.
असं खातात. मम्मीला खायचं होतं. अण्णा तोडून लागले आता.
दात पडला.
ते गोड आहे ऊस. नाही, हा कडक आहे ना.
हम्म. हा शहाऐंशी झिरो बत्तीस आहे. तो दोनशे पासष्ट आहे.
हम्म. भात पोचलाय.
Two brothers.
या मुलीला ऊस खाता येत नाही, तिला सोलून द्यावा लागतो.
आंब्याचा लय डेरेदार झाले. बस सोना, तो परत जेवता येत नाही. अरे काय आलं? गार गार गार. आ! काय? आ! आ!
बघा.
तू शेर, तो आत्ताशी जागा झाला रे. सोना, एक पेन पण काय माफ करायला.
छे छेद करा. फोकस नाही पकडत. हा काय आता का बोलताय? ऊस आणला म्हणून.
मम्मीला ऊस देऊ. काय रे राजा, भूक लागली राजाला.
लेकर हम सोना मेरे लिए गन्ना लेकर आई. Thank you सोना.
खा ऊस तोडून आणलाय. काय रे राजा? राजा डर डर के रह रहा है.
हा?
राजा डर डर के रह रहा है, है ना राजा?
काय काहीतरी बिबट्या वगैरे पाहिला असणार आहे.
हा.
है ना राजू?
त्याला माहिती झालंय आता इथं आलेलं आहे.
हम्म.
डर डर के रहना पडेगा. पप्पांना पुढं करून द्यायचा मग टक टक क्यों सच नहीं सच नहीं सुनना.
म्हणला काय बाया मुलगी जातो आता, तुम्ही परत सुरू झालं ना.
राजा ऊस खा, ऊस खा. हम्म. खा खा. मम्मीने पागा भरवलं तेवढं डबड.
एवढा ऊस खाल्ला एवढा. तीन होते, तीन तीन खाल्ले, मस्त वाटले. पण हे दुखायला लागलं आता.
सुचतंय आता.
आहे का गावाला आल्यावर किती मज्जा असते, ऊस खायला भेटतो, सीताफळ खायला भेटतात, काय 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 काय.
आणि मग जाताना गाडीवर जागाच पुरत नाही.
You are right right right.
राजा पण ऊस खातो बरं का, पण आता त्याला झोप आलेली म्हणून म्हणून काही खात नाही तो.
फायनली आता क्लिनिंगला सुरुवात झालेली आहे. जाळ्या काढायला भरपूर जाळ्या झालेल्या आहेत, दिसून तर येत नाही पण खूप जाळ्या आहेत. इकडं नाही एवढ्या बरं का, कारण इकडं रोजचं सुरू साफसफाई होत असते. आणि ही मांडणी वगैरे सगळी क्लीन केलेली आहे. हे आमचं गावचं किचन आहे. भांडी वगैरे ठेवले साफसफाई करून. मला वाटलं झाडूच आणला आत्या तुम्ही.
अशी मजा आहे. मला बसवले दुकानात आणि इथं मिसळ पाव खात बसले. बघ सोना तूच खतरनाक पप्पा. तर इथं माझ्यासाठी पण साबुदाण्याचा चिवडा घेतलाय बरं का. थोडाच घेतला, खायचा नव्हता पण घेतला टाइमपास म्हणून. सावकाश खा जरा. हा.
म्हणजे कुठे गेला वाजली पाच रुपये
तर आम्ही मलठणला आलेलो आहे. मलठणला दुकानात आलो होतो.
कंटिन्यू चहा, कंटिन्यू चहा.